रस्त्याचा वाद जीवावर उठला, जतमध्ये तरुणाची डोक्यात गज मारून हत्या, आरोपीला अटक. जत शहरापासून चार किलोमीटर अंतरावर असलेल्या अचकनहळ्ळी या गावात राहणाऱ्या हिरोल उर्फ बाबू मल्लाळकर वयवर्ष सव्वीस आणि मंजुनाथ काळे वयवर्ष पंचवीस यांच्यात रस्त्यावरून सोमवारी कडाक्याचं भांडण झालं आणि यावेळी संशयित आरोपी मंजुनाथ काळे याने लोखंडी गजाने हिरोल उर्फ बाबू मल्लाळकर याच्या डोक्यात वार केल्याने तो जागीच ठार झाला. सोमवारी रात्री साडेनऊ वाजता ही घटना घडली. अचकनहळ्ळी येथील हिरोल आणि मंजुनाथ यांच्यात काही दिवसांपासून रस्त्यावरून वाद होता. सोमवारी रात्री देखील त्यांच्यात जोरदार भांडण झालं. यावेळी मंजुनाथ यांनी लोखंडी गजाने हिरोलच्या डोक्यात वार केला. वार वर्मी बसल्यामुळे हिरोल जागीच ठार झाला आणि या घटनेची माहिती तात्काळ ग्रामस्थांनी जत पोलीस ठाण्याला कळवली. जत पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जत ग्रामीण रुग्णालय येथे आणला. संशयित आरोपी मंजुनाथ काळे याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि त्याने खुनाची कबुली दिली आहे. Bureau report, S B N Marathi, Jat.